Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
निसर्गरम्य डोंगर माथेवर मौलादिन साहेब यांचा संदल उरूस निमित्ताने वरुडे वाफगाव तालुका खेड जिल्हा पुणे येथे बाबांचा उरूस सालाबादप्रमाणे याही वर्षी हिंदू मुस्लिम एकत्र मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी रज्जाकभाई इनामदार यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी वरुडे वाफगाव हिंदू मुस्लिम समाज मौलादिन साहेब यांचा उरूस निमित्ताने मोठ्या संख्येने जनता उपस्थित होती. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
ह्या कार्यक्रमामध्ये हजर होतात आणि नुसतं माणसं नाही परंतु लेडीजसहित दिवसभर पूर्ण गर्दी असते आणि पूर्ण मानणारी लोक आम्ही एकत्रित सगळे एक जीवाने राहतो आणि आमच्यामध्ये कधी ह्या
बरं सेठ, रमजान महिना हा पवित्र दिन आहे आणि बाबांचा संदल आल्याच्या नंतर किंवा उरूस आल्याच्या नंतर ही जी एकोपा आहे, एकजूट आहे, एकत्रीकरण आहे, निसर्गरम्य वातावरणामध्ये बाबा सर्वांच्या हाकेला नवसाला पावणारे एक मौलादीन सरकार आहेत आणि ते प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रत्येक माणूस पायी ह्या डोंगर माथ्यावर येत असतो. त्या अनुषंगाने आज बाबांकडे तुम्ही एक मौलानी म्हणून आज कशा पद्धतीने एक तुम्ही त्यांना म्हणजे बाबांकडे काय तमन्ना करणार आहात?
आम्ही बाबांकडे एकच आहे की आम्ही सर्वजण गावातील सर्व सगळ्या धर्मातील जातीतील लोक आम्ही एका संघाने राहू, एका दिलाने राहू आणि अशीच परंपरा आमच्या कायम चालू अशी आमची इच्छा आहे.
पत्रकार साहेब, बंदुकीची गोळी पत्रकाराचा आवाज दाबू शकत नाही, कारण तुम्ही एक धडाडीचे पत्रकार आहात आणि लेखणी शब्द हे वाऱ्यासारखे उडून जातात, लिखित केलेली शब्द हे अक्षरे म्हणजे प्रज्वलित होऊन सोन्यासारखे पडद्यावर चमकत राहतात आणि तुम्ही एक सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्व म्हणून तुमची आज खेड तालुक्यात ओळख आहे, निर्भळ पत्रकार आहात आणि आज बाबांचा उरूस आहे. बाबांच्या यात्रेच्या निमित्ताने अनेक भाविक आणि भक्त एक श्रद्धेने आलेले आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही भक्तजनांना काय आव्हान आणि काय विश्वास देणार आहात?
कारण आज या ठिकाणी पीरबाबांच्या संदनिमित्त सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आमचे मित्र मोशी मठाचे मठाधिपती स्वामी समर्थ मठाचे काका माऊली कुलकर्णी देखील या ठिकाणी आहेत. आम्ही सर्वांना सर्व समाजाला एकोप्याने आणि एकदिलाने राहावे अशी आम्ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि ही परंपरा वाफगावमध्ये कायम अखंडित राहील. बाबांच्या कृपेने, आई मुक्ताई देवीच्या कृपेने सर्वांचा आशीर्वाद आहे आणि सर्वांनी सुख समाधान राहावे अशी आम्ही सर्वांना विनंती करतो.
काका, तुम्ही एक दिलदार दानशूर विचारवंत व्यक्तिमत्व आहात आणि तुम्ही सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्व आहात आणि आज बाबांच्या यात्रेच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. हे निसर्गरम्य वातावरण, काय झाडी, काय डोंगर आणि बाबांचा दर्गा पाहून सर्वांची मनं काय झालेली आहेत, म्हणजे असे म्हणजे मन प्रसन्नच झालेले आहे. आणि तुम्ही बाबांच्या शेडसाठी काय केलेले, एक मन मोकळेपणाने, एक दिलदाराने आणि एक मनातली म्हणजे शिंपले अनेक असतात पण मोती मात्र एखाद्या शिंपल्यामध्ये असतो आणि तुमच्या अंतरी असल्या उत्तम विचारांचे मोती आज प्रेरित झाले आणि तुम्ही आज काय केले की दर्ग्यामध्ये बाबांच्या दर्शनासाठी आलेला आहात. त्या अनुषंगाने आज आमचे सेठ असतील, आमचे पत्रकार साहेब असतील किंवा आमचे सर्व मौलानी असतील, यांना तुम्ही काय म्हणजे हा उरूस यात्रा यांना काय प्रोत्साहन आणि काय परिवर्तन यांच्यामध्ये व्हावं असं काय वाटतं तुम्हाला?
गेल्या 48 वर्षापासून वाफगाव ह्या ग्रामस्थांशी मी निगडीत आहेत. आमचे मामा रजाबाई इनामदार, आमचे परममित्र प्रभातचे पत्रकार माननीय इसाबाई मुलानी, राजीव इनामदार, मुन्ना असेल किंवा समीर असेल किंवा आज शमशुबाई असेल किंवा आज आमचा श्यामाबाई असेल, आज इथं जे आम्ही जमलो तर सर्व धर्म समभाव ही एक भावना समाजात रुढावी, जातीविषयी तेढ निर्माण होत चालली, याला कुठेतरी पूर्णविराम मिळावा आणि हा एक वाफगावचा आदर्श जगात जावा आणि अशीच ही बाबांची सेवा या आमच्यातून घडत राहू. कारण स्वामींमध्ये बाबांमध्ये कुठलाच फरक नाही, हा फरक लोकांनी निर्माण केलेला आहे. यामध्ये हा फरक दूर होऊन अशीच बाबांनी माझ्यातून सेवा घडत राहू, बाबांची सेवा घडत राहू. जसं मी बाबांच्या चरणी लहानपणापासून येतो, दर संदला आम्ही असतो किंवा उरसाला आम्ही असतो, आज मुशीवरून पण मी उपस्थित राहतो किंवा हा समाज जो आहे हा समाज आपल्यातलाच आहे आणि आपल्यातला आपण मानून करतो म्हणून हे आपल्याकडून एक मोठं कार्य घडतंय. आणि अशीच प्रत्येकाला प्रेरणा व्हावी की मी जे आज देतोय हे देवानेच मला दिलेलं आहे, मी देवालाच अर्पण करतोय, अशी सर्वांना सद्भावना व्हावी. आणि हा जो आज हा निसर्गरम्य हा जो डोंगर आहे इथं जे आज हे जे वटवृक्ष जळलेले आहे हे सर्व जीवनदान मिळावं. पुढच्या वर्षी असं दिसावं की इथं प्रत्येक हा निसर्गामध्ये प्रत्येक जीव आहे इथलचा जगावा आणि त्यासाठी आपण नक्की पुढच्या वर्षी प्रयत्न करू.
हे निसर्गरम्य वातावरण व्हावं अशी तुमची अपेक्षा आहे.
यावर्षी आपण एक शेड दिलं, पुढच्या वर्षी आपण पाण्याचं नियोजन करण्याचा नक्की प्रयत्न करू आणि हा परिसर अतिशय हा आणि त्याच्या पुढचं सर्वांना
आणि सुजलाम सुफलाम करण्याचं एक तुम्ही एक ध्येय आणि धारण करू. आताच काकांनी सांगितलं की जात नावाचं भूत बाजूला काढून टाका, आपण सर्व काय आहेत, एक आहोत. आणि सर्वांनी जर मिळून मिसळून एकत्रीकरण एकजुटीने जर कार्यक्रमाला जर शोभा जर लावली तर बाबांच्या ह्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या युक्तीप्रमाणे अखंड हिरवगार डोंगर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि काका तुम्ही असे तुमची प्रेरणा प्रोत्साहन देत चला. हे पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका आहे. हा संतांची भूमी, ही मंतांची भूमी आणि ही आपल्या सर्वांच्या एकजुटीची भूमी आहे. सर्वांनी एकत्रीकरण एकजूट जर केली तर आपल्या बाबांचा दर्गा हा सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही आणि संदल पुढल्या वर्षी एकदम ओके आणि एकदम धडीत राहणार आहे.
एकच वाक्य बोलायचं मला, ऐका, एकच वाक्य बोलायचं आहे. हा समाज, हे सर्व माझे मित्र भाऊ आज आपल्याला एकत्र करून घेऊन आज हा उत्सव साजरा करता, यापेक्षा आपलं भाग्य मोठं नाही की आज आपल्याला प्रत्येक ते मान देतात, प्रत्येक या धर्मातल्या प्रत्येक गोष्टी आपल्याला शिकवतात आणि खरोखरी ही प्रेरणा या समाज आपल्याला मिळते, ती सर्वांनी घ्यावी. आणि असं मोठं कार्य करून इथं बाबांच्या दर्ग्यात आज आपण इथं येतो, पूर्ण महाराष्ट्रात लोक तमाम, कारण बाबा नवसाला पावतात.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.